वाहन मूषक तुम लंबोदर शीश गज का पाए हो, मात पिता की सेवा से प्रथम पूज्य कहलाए हो. आज घर घर में विराजे सबके मन पर छाए हो, बाप्पा करो कृपा सब पर फिर शांति दूत बनाए हो. शिव गौरी के पुत्र गजानन तुम हर मन को हर्षाए हो, बांट कर खुशियां भक्त गणों में स्वच्छता संदेश भी लाए हो, तुम स्वच्छता संदेश भी लाए हो. स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. शिव गौरी नंदन गणरायाला वंदन करून आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत ग्रामपंचायत वयगावच्या अधिकृत यूट्यूब चॅनलच्या या नवीन व्हिडिओमध्ये. ग्रामपंचायत वयगावचा विविध अभियानातील स्पर्धात्मक सहभाग आणि त्यामुळे वयगावकर नागरिकांमुळे वारंवार होणारी जनजागृती आणि या जनजागृतीमुळे आपल्या निसर्गपूजक हिंदू संस्कृतीतील पारंपरिक सणांना पर्यावरण पूरकतेची वयगावकर ग्रामस्थांकडून मिळालेली साथ आपण या गणपती विसर्जनाच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. समोरील दृश्य पाहत असताना आपल्या लक्षात येईल की अंतर्मनाला मंत्रमुग्ध करणारे देखावे घरगुती किंवा गणेश मंडळांनी साकारलेले आहेत, परंतु या सजावटीसाठी प्लास्टिकचा वापर करणे कटाक्षाने टाळलेले आहे. सुमारे साडेतीनशे वर्षापासून आमची मोकाशी भावकीची जी गौराई माता आहे मोठ्या श्रद्धेने पूजली जाते. तिचा मुखवटा देखील आज देखील रवीच्या पानापासून साकारलेला असतो. आज गणपती विसर्जनाच्या निमित्ताने सन्माननीय परीट साहेब, गटविकास अधिकारी, पंचायत समिती वाई यांनी आमच्या गावाला सपत्नीक भेट दिली. त्याचबरोबर अभियानात्मक दृष्टिकोनातून पर्यवेक्षक म्हणून सन्माननीय भोई सर हे सुद्धा उपस्थित होते. सालाबादप्रमाणे नदीमध्ये गणेश मूर्तींचे विसर्जन न करता गाव बैठकीच्या निर्णयानुसार अवघ्यात काही तासांमध्ये ग्रामस्थांनी बाप्पाच्या विसर्जनासाठी पर्यायी व्यवस्था करत विसर्जन व्यवस्था श्रमदानातून सज्ज केली. बैठकीने निर्धारित केलेल्या वेळेमध्ये सर्व ग्रामस्थांनी आपापल्या घरच्या गणेश मूर्ती या पारंपरिक महाआरतीसाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आणल्या आणि मोठ्या उत्साहामध्ये महाआरती संपन्न झाली.
या महाआरतीनंतर विसर्जनासाठी आपापल्या गणेश मूर्ती घेऊन भाविक शिस्तबद्धतेने मार्गस्थ झाले. विसर्जनासाठी आणलेल्या गणेश मूर्ती आणि गौरी मातेच्या मूर्तींसोबत जे गेल्या पाच दिवसामध्ये सात दिवसामध्ये नमनासाठीचे जे नैसर्गिक निर्माल्य आणले होते त्याचे विलगीकरण करून पुढे कंपोस्ट खत निर्मितीसाठी त्याचा उपयोग केला जाणार आहे. निर्माल्याच्या विलगीकरणानंतर सुनियोजित पद्धतीने गणेश मूर्ती आणि गौराई मातेच्या मूर्तींचे विसर्जन करण्यात आले. तसं पाहिलं तर गणपती बाप्पांचे विसर्जन हा अंतर्मनाचा ठाव घेणारा आणि हळव्या भक्तीचा विषय असतो, परंतु माझी वसुंधरा अभियानाच्या पार्श्वभूमीवर पारंपरिक पद्धतीने नदीमध्ये बाप्पांचे विसर्जन न करता यंदापासून पर्यावरण पूरकता जोपासत एका नवीन परंपरेची केलेली सुरुवात आपणाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.